नमस्कार, sheetal's food cornerमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी, तीही भरपूर टिप्स आणि ट्रिक्स सोबत. तर चला पाहूया त्यासाठी लागणारे साहित्य. इथे मी 2 जुडी कोथिंबीरीच्या घेतलेल्या आहेत, छान बारीक चिरून 2 ते 3 वेळा धुवून घेतलेल्या आहे. हो, इथे एक टिप, कोथिंबीर धुतल्यानंतर कमीत कमी आपल्याला 2 ते 3 तास ती अशीच ठेवायची आहे, लगेच बनवायची नाहीये. बेसन घेतलेला आहे, लाल तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ. इथे मी कोथिंबीर धुवून घेतलेली आहे, छान अशी धुवून ती ठेवून मग घेतलेली आहे, नाहीतर काय होतं कोथिंबीरमध्ये मॉइश्चर, पाणी भरपूर राहतं, बेसनचा वापर जास्त होतो आणि फक्त जास्त बेसन आणि कमी कोथिंबीर अशी ती वडी तयार होते. तर आपल्याला जास्त कोथिंबीर आणि कमी बेसन अशी वडी छान चवीला लागते, त्याच्यामुळे आपल्याला कोथिंबीर धुतल्यानंतर 2 ते 3 तास ठेवायची आहे, ही टिप लक्षात ठेवा. त्यानंतर आपण कोथिंबीरीमध्ये आपण जे मसाले घेतलेले होते ते घालून घेऊया. मसाले म्हणजे मी फक्त लाल तिखट घेतलेला आहे, लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ आणि हो इथे सफेद हवरी आपल्याला घ्यायची आहे, सफेद तीळ. ॲक्च्युली माझ्याजवळ नव्हते त्याच्यामुळे मी ते स्किप केलेलं आहे, तुम्ही यात हवरीही घालू शकता. हवरी घालायचीच आहे, त्याने छान टेस्ट येते, कुरकुरीत आणि दिसायलाही छान आपली कोथिंबीर वडी दिसते. आपण आता सगळे मसाले, हळद, मीठ घालून घेतलेलं आहे आणि यामध्ये जसजसं बेसन बसेल तसं आपल्याला थोडं थोडं करून ते बेसन ॲड करायचं आहे. इथे मला लाल तिखट थोडंसं कमी वाटलं म्हणून मग मी लाल तिखट थोडं ॲड केलेलं आहे. चला तर मग मी आता इथे हे सगळं मिश्रण असं छान एकजीव करून घेणार आहे. आणि हो, अजून एक टिप, आपल्याला ही कोथिंबीर आहे ती जास्त अशी मळायची नाही, आपण जसं कणिक मळतो ना तशी ही कोथिंबीर आपल्याला मळायची नाहीये. तुम्ही जेवढी मळाल तेवढं त्यातून मॉइश्चर, पाणी बाहेर निघणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला मळायची नाहीये, साधारण अशी एक मिक्स करून घ्यायची आहे. मी थोडंसं अजून बेसन घालून परत एकदा मिक्स करून घेत आहे. चांगली अशी मिक्स झाली पाहिजे, पण मळायचीही नाहीये, नाही तर खूप पाणी बाहेर निघेल आणि खूप बेसन त्यामध्ये बसेल. पाहू शकता इथं माझं मी बेसन थोडंच घातलेलं आहे आणि कोथिंबीर जास्त घेतलेली आहे. आणि हो, याची मुटकी करताना तुम्ही हाताला तेल लावायचं आहे. हाताला तेल लावलं की मग ती जी कोथिंबीर आहे ती आपल्या हाताला जास्त चिकटत नाही. तुम्ही चौकोनीही करू शकता, थापूही शकता. मी तिकडे चाळणी घेतलेली आहे, त्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि आता त्यावर मी जी मुटकी करणार आहे ती ठेवणार आहे. तुम्ही चौकोनीही करू शकता.
तेल लावून मस्त अशी मुटकी आपल्याला जशी हवी तशी मोठी तर मोठी किंवा लहान किंवा काही काही तशीच मुटकी खातात डायरेक्टली तळून, तशीही केली तरीही हरकत नाही. मला आता मुलांच्या टिफिनमध्ये ही मुटकी द्यायची आहे. मी ही फार सकाळी मुटकी केलेली आहे, कोथिंबीर वडी केलेली आहे, त्याच्यामुळे मी काय करणार आहे, ही कुकरला 5 शिट्ट्या लावून करून घेणार आहे. नॉर्मली आपण कोथिंबीरीची जी मुटकी आहे ती काय करतो ना, टोपामध्ये पाणी गरम करून त्याच्यावर चाळणी ठेवून ती एक 15-20 मिनिटं किंवा अर्धा तासासाठी आपण वाफवून घेतो. पण मी ते टिफिनला देणार आहे, त्याच्यामुळे मी ही मुटकी डायरेक्ट कुकरला 5 शिट्ट्या लावून करून घेणार आहे. पाहू शकता आपली मुटकी छान अशी तयार होत आहेत. चला तर मग मी सगळी मुटकी तयार करून घेते. इथे मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये पाणी घालून आपला टोप आणि चाळणी सकट ती मुटकी ठेवून द्यायची आहेत आणि 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आणि हो, अजून एक टिप, मुटकी इथे शिट्ट्या करून घेतल्यानंतर कुकर चांगला थंड झाल्यानंतर ते आपल्याला चाळणी बाहेर काढून ती पूर्ण थंड करून घेतल्यानंतरच आपल्याला कोथिंबीरीच्या ह्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. नाहीतर काय होतं, ते तुटतात, मध्ये मध्ये कोथिंबीर वडी आपली तुटते. पाहू शकता इथे मुटकी आपली झालेली आहे. मी पूर्ण थंड करून घेतलेली आहे. आता आपण ह्या स्टेजला मुटकी कापून घेणार आहोत. पूर्ण मी थंड करून घेतलेली आहेत. पाहू शकता काही काही मुटकी जी गरम राहिलेली आहे ती थोडीशी अशी निघालेली आहे. चला तर मी मुटकी इथे कापून घेते आणि डीप फ्राय करा किंवा शॅलो फ्राय करा. मी ही तव्यावरच शॅलो फ्राय करून घेणार आहे. तव्यामध्ये मी तेल घातलेलं आहे आणि आपली वडी एक एक करून छान अशी मीडियम आचेवर आपल्याला मंद आचेवर तळून घ्यायची आहे. मी अशा सगळ्या वड्या तळून घेणार आहे. आणि हो, ह्या वड्या आपल्या तेलकटही होत नाहीत. जर तुम्ही मुटकी कोथिंबीरीच्या वड्या पूर्ण थंड होऊन मग कापून मग तळल्या तर त्याला अजिबात तेल पकडत नाही. गरम गरम तळल्या तर मग त्याला तेल पकडतं, तेलकट होतात त्या. पण अशा पूर्ण थंड होऊन दिल्या तर बिलकुल तेल धरत नाही. अशा प्रकारे पाहू शकताय मी संपूर्ण वड्या तळून घेतलेल्या आहेत. पाहू शकताय अजिबात तेल धरलेलं नाहीये वड्यांनी. अशा प्रकारे तयार आहेत आपल्या कोथिंबीरीच्या वड्या, तेही विदाऊट तेलाच्या, बिलकुल तेल धरलेलं नाहीये. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, जाता जाता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.